गणपती बाप्पा मंगल मूर्ती भवानीनगरच्या विघ्नहर्ताचा
जय भारत माता की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
ठाण्यातील आझादनगर नंबर दोन येथील जय भवानी मित्र मंडळाच्या वतीने एकोणचाळीसाव्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये स्थापन झालेल्या या मंडळाकडून दरवर्षी समाजाला जागरूक करणारे आणि विचार करायला लावणारे विषय निवडले जातात. मागील वर्षी निष्काळजीपणामुळे होणारी जीवितहानी हा विषय घेऊन अपघातांच्या घटनांवर प्रकाश टाकण्यात आला होता. यावर्षी मात्र मंडळाने देशभक्तीचा उत्साह वाढवणारा दहशतवाद ठेचलाच पाहिजे हा देखावा साकारला आहे. ठाण्यातील जय भवानी मित्र मंडळ व यांच्या वतीने यंदा सजावटीमध्ये देशात झालेले अनेक दहशतवादी हल्ले दाखवण्यात आले आहेत. यामध्ये बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत झालेले बॉम्बस्फोट, दोन हजार दोन सालचा घाटकोपर बस बॉम्बस्फोट, अकरा जुलै दोन हजार सहा रोजी उपनगरीय रेल्वे मार्गावरील साखळी बॉम्बस्फोट, सव्वीस अकरा मुंबई हल्ला तसेच चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर भारतीय सुरक्षा कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या सी आर पी एफ वाहनाच्या ताफ्यावर एका आत्मघातकी बॉम्बरने हल्ला केला, ज्यामध्ये चाळीस भारतीय सुरक्षा कर्मचारी ठार झाले. या सर्व घटना वेधक पद्धतीने दाखवल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षी म्हणजेच बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू आणि सतरा जण जखमी झाले होते. या घटनेचे चित्रणही या देखाव्यात करण्यात आले आहे. या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेले महत्त्वाचे निर्णय आणि त्यानंतर राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहिती चलचित्रांद्वारे दाखवण्यात आली आहे. या मोहिमेत शहीद झालेल्या जवानांची छायाचित्रे तसेच यश मिळवून देणाऱ्या तीन महिला कमांडरचे योगदान अधोरेखित करण्यात आले आहे. मंडळाने या माध्यमातून देशातील वीर जवानांच्या शौर्याला अभिवादन केले आहे. त्याचबरोबर यावर्षी मंडळातील श्री गणेशाची मूर्तीच्या हातात शस्त्र दाखवून दहशतवाद संपवला जात आहे हे प्रतिकात्मक दृश्य उभारण्यात आले आहे. संपूर्ण सजावटीतून दहशतवादाविरुद्ध जागरूकता आणि देशभक्तीची प्रेरणा देण्याचे काम केले जात आहे.
सर्वप्रथम नमस्कार. जय भवानी मित्रमंडळमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव विशाल नंदकुमार गायकवाड आहे. मी एक मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि ह्या वर्षीचा आमचा देखावा आहे की दहशतवाद हा ठेचलाच पाहिजे. पाकिस्तानकडनं काही ॲक्टिव्हिटी भारताविरुद्ध होतात, तर ह्या अ, देखाव्याच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की भारत हा कोणत्याही परिस्थितीत मागे हटणारा नाही देश आहे आणि पाकिस्तानकडून कुठलीही कुरघोडी जर करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जसंच तसं उत्तर आ- भारताकडून येणार.
ह्याच्यामध्ये काय काय दहशतवादी दाखवलं आहे? आता पहलगामचा हमला झाला, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे.
स्टार्टिंगपासूनच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघत असाल तर अ, मुंबई बॉम्बब्लास्टपासून आतंकी हमला दोन हजार आठचा जो कसाब यांच्यामार्फत झाला होता तो पण आम्ही दाखवला आहे. रेल्वेमध्ये जे बॉम्बस्फोट झाले, अ, साखळी बॉम्बस्फोट, ते पण आम्ही दाखवलेत आणि अ, अ, घाटकोपरमधला जो बस अ, बस अ, स्फोट होता तो पण आम्ही दाखवला आहे आणि पहलगामचा पण आम्ही घेतला आहे. म्हणजे आपण अ, पाकिस्तानला कशा प्रकारे उत्तर देऊ शकतो ते आम्ही सर्व त्यात सीन घेतले.
आणि त्याच्यामध्ये का ऑपरेशन सिंदूरचा पण देखावा साजरा करण्यात आले?
हो हो ऑपरेशन सिंदूरमधलंही आपण दाखवण्यात आलं आहे.
त्यातला तो एक भाग.
म्हणजे अ, भारतावर जर पाकिस्तानकडून काही अटॅक करण्यात आला तर त्याला आपण उत्तर देऊ शकतो.
अं, दुसरी अजून एक गोष्ट सांगितलं की प्रणय, की आत्ता आपल्याला युवा पिढी देश आहे, युवा पिढीने काय केलं पाहिजे तो पण देखावा साजरा केला.
युवा पिढीने अ, शाळे युवा पिढीने ना अ, शाळेतूनच शालेय शिक्षणामध्येच थोडं ॲक्टिव्हिटी घेतली पाहिजे, आर्मीचं ट्रेनिंग घेतली पाहिजे. N S S N S S असतं, एन सी सी असतं, सिव्हिल डिफेन्स असतं प्रत्येक कॉलेजमध्ये, तर त्याच्यामध्ये प्रत्येक युवकाने सहभाग घेतला पाहिजे.
सर्वात प्रथम सर्वांना अ, जय महाराष्ट्र, नमस्कार. माझं नाव रिषभ सुनील धामणसकर. मी जय भवानी मित्रमंडळचा एक साधासा असा कार्यकर्ता आहे आणि आपल्या जय भवानी मित्रमंडळाला आता एकोणचाळीस अ, वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि अ, ह्या वर्षी आम्ही देखावा दाखवलेला आहे की दहशतवाद हा ठेचलाच पाहिजे. हा विषय घेण्याचं कारण म्हणजे असं की आपल्या देशाच्या जवान ए, जवानांचा शौर्यगाथा अ, अनेक वर्षापासून आपले जवान हे देशासाठी अ, कार्यरत आहेत, खू- खूप से मनापासून सेवा करतायत आणि आपल्या जीवाच्या प्रा प्राणांची आहुती देत आहेत. म्हणजे वि आहुती देण्यासाठी पण ते स्वतःचा विचार करत नाही. तर त्यांच्या ह्या त्यांच्या शौर्याला आणि त्यांच्या अ, जे शहीद झालेले आपले जवान आहेत त्यांच्यासाठी ही आमच्याकडून एक श्रद्धांजली आहे थोडक्यात, की आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करून आम्ही त्यांच्यासाठी ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची झाली तर याच्यातून आम्ही दुसरा मेसेज असं सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे की आपल्या दे अ, आपल्या देशाची तरुण पिढी, ही तरुण पिढी म्हणजे एक आपले देशातले जवळजवळ पंच्याहत्तर टक्के तरुण पिढीच आहे. ही तरुण पिढीने आर्मीचं शिक्षण हे घेतलंच पाहिजे, कारण घटना कुठेही घडू शकते. घट घटना घडायला काही वेळ आणि काळ लागत नाही, ते कधीही होतं. पण आपले यूथच ही अशी गोष्ट आहे की त्या गोष्टीवर क्विक फास्ट रिॲक्शन आहे ती यूथच करते पटकन. तर त्यांनी आर्मी ट्रेनिंग केली तर याचा फायदा आपल्या देशालाच आहे.
तेवढा देश आपला सेफ रा राहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इंटेलिजन्स सर्वे आणखी बाकीच्या गोष्टी, जसं पोलीस आहे, सी आर पी एफ वगैरे सर्वे या फोर्सेस आहेत, ह्यांना सर्वांना आपले यूथ एक प्रकारे न कळत, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर इनडायरेक्टली मदत करू शकते as a active as a active person of the nation. तर आम्ही हा असा प्रयत्न छोटासा केलेला आहे आणि आता पाहूया की देश आपलं या या गोष्टीतून काय संदेश घेतो आणि याच्यावर किती अजून हे संदेश चांगल्या प्रकारे पाहिजे.
ऑपरेशन सिंदूर हा देखावा साकारला आहे. किती दिवस लागले करायला आणि अ, कशी काय संकल्पना सुचली?
सर्वात प्रथम तर माफ करा, ऑपरेशन सिंदूर नाही म्हणता येणार. आम्ही आजपर्यंत भारत भारतामध्ये घडलेल्या घटना किंवा थोडक्यात म्हणजे जे दहशतवाद्यांनी केलेलं, म्हणजे जसं आता तुम्ही पाहू शकता की सी बहुतेकशे दहशतवादी घटना या मुंबई, दिल्ली या अशा महत्त्वाच्या शहरांमध्ये होतात आणि त्याच्यामुळे आपल्या देशाला आर्थिक नुकसान पण होतं, आपल्या देशाची प्रगती मागे जाते. कुठचाही एक आतंकवादी घटना जेव्हा घडते तर आपला देश हा नकळत मागे पडतो, कारण आपले डेव्हलपमेंट थांबते ना. तर त्यासाठी आम्ही या घटनांचा दाखवण्याचा अर्थ एवढाच आहे की आपले आप जेवढं आपले देशाचे हे नेतृत्व चांगलं क हे चांगलं असेल तेवढं आपल्या देशाला खणकर आपल्या सैनिकांना सुद्धा पा पाठबळ भेटतं, आपले सैनिकसुद्धा तेवढ्या जोमाने काम करतात आणि हेच दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही सं.
आणि जवळजवळ.